मित्रांनो, बिग बॉस मराठीचा हा सीझन खूप गाजला. आता प्रत्येक प्रेक्षकांना कुठला सदस्य किती मानधन घेतो हे जाणून घेण्याची उत्सुकता असते. तर आता या सीझनमध्ये टॉप सात स्पर्धक बिग बॉस मराठीसाठी किती मानधन घेतात हे जाणून घेऊया. एका मीडिया रिपोर्टनुसार बिग बॉस मराठी पाच गाजवणारी nikki tamboli दर आठवड्याला अडीच लाख रुपये इतके मानधन घेते. nikki या सीझनची सर्वाधिक मानधन घेणारी स्पर्धक ठरली आहे. आपली मते रोखठोक मांडणारा गायक abhijeet sawant सुद्धा दर आठवड्याला अडीच लाख रुपये इतके मानधन घेतो. प्रत्येक टास्कमध्ये खूप खेळाडू वृत्तीने खेळणारी जान्हवी एक लाख रुपये मानधन घेते. सर्वांची लाडकी कोकण हार्टेड गर्ल म्हणजे ankita वालावलकर बिग बॉस मराठीमध्ये दर आठवड्याला पन्नास ते साठ हजार रुपये इतकं मानधन घेते. बिग बॉसच्या घरात आपल्या खेळाने लोकांच्या मनावर राज्य करणारा धनंजय पवारला दर आठवड्याला साठ हजार रुपये इतके मानधन दिले जाते. तर सर्वांचा लाडका गोलीगत surajला दर आठवड्याला फक्त पंचवीस हजार रुपये इतके मानधन मिळते. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.